आज सिद्धेश्वर कुरवलीमध्ये ऐतिहासिक सभा झालेली आहे अमोल कोल्हे साहेबांची, कसं वातावरण आहे?
मी सिद्धेश्वर कुरोली आल्यापासून एक पॉझिटिव्ह वाईब म्हणतात, म्हणजे एक प्रकारचे वेगळेच वातावरण या ठिकाणी दिसलं आणि लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि येणाऱ्या निवडणुकीचा निकाल या उत्साहावरूनच दिसतो. ही सर्व लोक गुलाल घेण्यासाठी अक्षरशः आसुसलेली आहेत. प्रत्येक जण स्वतः उमेदवार असलेल्या जिद्दीनं काम करतोय आणि येणाऱ्या 23 तारखेला 100% कुरोलीच्या सभेवरून मला असं वाटतंय की गुलाल हा आपलाच आहे.
कमळाचे जे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा इकडे ताकद लावली, दौरे वाढवले. ते म्हणतात की या गटातून आम्ही किमान 4,000 ते 5 हजाराची लीड घेऊ.
आता अशा वल्गना करणारे अनेक जण असतात आणि अशा अनेक थापा त्यांनी यादी मारल्या आहेत. इथं पाणी नाही आलं तर उमेदवारी अर्ज भरणार नाही, हे केलं नाही तर हे करणार नाही, असल्या काही होणार नाही. असल्या भूलथापाला खटावची जनता, मानची जनता बळी पडणार नाही. यावेळी त्यांना पराभव दिसू लागलाय, त्यामुळे अशा टाईपच्या भूलथापा हे सध्या मारत आहेत.
दुसरं असं की त्यांनी एक असा आरोप केला की जे पुढचे उमेदवार आहेत तुतारी, त्यांच्याकडे कोणतं विजन नाही किंवा विकासाचा जाहीरनामा आहे, ते कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढतात, त्यांनी जाहीरनामा नेमका काय आहे त्यांचा?
जे पुढचे उमेदवार आहे त्यांनी यांच्या अगोदरच औद्योगिकरणामध्ये प्रचंड मोठं त्यांचं नाव आहे, त्यांचे स्वतःचे कारखाने आहेत, शिक्षण संस्था आहेत, अनेकांना त्यांनी जॉबला लावलेलं आहे. त्यामुळं विजनच्या गप्पा ज्यांनी कधीच तालुक्यासाठी काही केलं नाही त्यांनी तर मारूच नये. पाण्याच्या नावाखाली भूलथापा करून ज्यांनी जनतेला हे केलं, फसवलेलं आहे आणि पैशाचा महापूर करून मतं विकत घेऊन ही विकतची आमदारकी जे भोगतात त्यांनी या विजनच्या गप्पा मारू नये.
दुसरं की त्यांचे बंधू शेखर गोरे यांनी सांगितलं की खटावमधून मी 1000 तरी लीड गेला, अन्यथा राजकारण सोडेल, असं त्यांनी जाहीर सभेत
कदाचित 23 तारखेला त्यांचे राजकारण सोडण्याचा दिवस असू शकतो.
हॅलो.
माण तालुका राष्ट्रीय काँग्रेस अध्यक्ष मी नकुसताई जाधव, माजी जिल्हा परिषद मेंबर, माजी पंचायत समिती मेंबर आणि आदरणीय पवार साहेबांनी 33% महिलांना दिलं, त्यातून आज ही महिला चॅनल पर्यंत येऊ शकली, त्याचं कारण फक्त आदरणीय शरदजी पवार आहेत. आणि त्यांनी पाणी मानला आणलं, मी जलनायक, तो जो जलनायक म्हणतो तो जलनायक नाही, ते खलनायक आहेत. आणि खरे जलनायक आदरणीय पृथ्वीराज चव्हाण आहेत. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असताना ह्या सिद्धेश्वर कुरवलीत कृष्णाजी देशमुख यांच्या शेतावरती विहिरी घालवण्याचा प्रयत्न जे जलनायक म्हणतायत आता त्यांनी करायचा प्रयत्न केला होता. मी मुंबई हायकोर्टातून स्टे आणला होता. आदरणीय पृथ्वीराज बाबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते निवारण करून शेवटी पुलाच्या खाली त्या दोन कृष्णाजी देशमुखांच्या विहिरी सुरक्षित ठेवून या सिद्धेश्वरच्या कॅनलचा प्रश्न मी स्वतः केलाय, त्याच्या साक्षीदार मी स्वतः नकुसताई जाधव आहे. आणि अधिकारी खडूसकर होते. आदरणीय पृथ्वीराज बाबांनी सांगितलं की ताईंच्या पाहुण्यांच्या कृष्णाजी देशमुखांच्या विहिरीला धक्का नाही लागला पाहिजे, म्हणून बाबांनी दोन्ही विहिरी वाचवल्या. शिवाय 6 इंची रुंद कड दिलं, शिवाय संरक्षण भीत दिली गाळा देणे. एवढं मोठं काम कुणी केलं तर आदरणीय पृथ्वीराज बाबांनी. आणि पाणी काही ह्यांनी आणलं नाही, पाणी आदरणीय शरदरावजी पवारांनी आणलं, धुंडीराम वगैरे प्रयत्न केले, आदरणीय सदाशिवराव पोळ त्यांनी केले. जेव्हा कृष्णा खोरे भाऊसाहेब गुजगे यांच्याकडे होते तेव्हा त्यांनी खटावचे कॅनॉलचा प्रश्न सोडवला. तसेच अनेक उपक्रम या महाआघाडीच्या सरकारातून आहेत. आता मी एवढंच सांगेन भैया की प्रत्येक तरुणाने, प्रत्येक स्त्री पुरुषांनी एकच लक्षात ठेवायचं, तुतारी वाजवणारा माणूस. तुतारी म्हणजे शिंग. पूर्वी देवाचे पालखी निघाली का शिंग फुकलं जायचं, तशी ती तुतारी. आणि ती पिप्पाणी म्हणतात ना, ती पिप्पाणी नुसती पिप्पाणी आहे आणि तुतारी ही शिंगासारखी आहे. आणि असं पूर्ण आपल्या चेहऱ्याला फुंकणारे व्यक्ती बघायचं. 3 नंबरचं बटन आहे, खाली बघायची गरज नाही आपल्याला. बाकीच्याकडे पहिले 2 सोडायचे, तिसरं बटन दाबून तुतारीला विजयी करायचं, एवढंच मी सांगेन. आणि माण खटाव मध्ये तुतारीला बेजोड विजय मिळेल. आणि माण खटाव दोन्ही तालुक्यातून भरघोस मताने आदरणीय प्रभाकर घारगे साहेब येतील आणि घारगे साहेबांच्या बरोबरच पवार साहेब आपल्याला अजून एक आमदार देणार आहे. त्यामुळे आपल्या माण खटावचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. राहिले तर प्रभाकर घारगे यांची शिक्षण संस्था आहे, आदरणीय केशवराव पाटील आमदार होते, त्यांचे ते जावई आहेत. आणि शिक्षण संस्था आहे, त्यांची इंजिनिअरिंग कॉलेज आहे. शिवाय त्यांनी कारखाना काढला. ह्यांनी 15 वर्षात काय केलं? काही केलं नाही. रणजितभाई यासारख्यांनी सूतगिरणी काढली, आमच्या मानमध्ये सुद्धा त्यांची सूतगिरणी आहे. आजही हजारो महिला काम करतायत तिथं, म्हणजे हाताला काम देणारी लोक आहेत आघाडीतली. हे लोकांनी ठेवायला पाहिजे. धमक्यान दाटीला भ्यायचं नाही, तुतारीलाच मत द्यायचं. एवढे सांगून मी माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र. माणदेश भूषणनी जे माझा मुलाखत घेतली त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. भेटूया गुलाला सगळेजण.